नावावरती नवीन विक्रम होणार. या दिग्गजाचे रेकॉर्ड मोडणार रविचंद्रन अश्विन आणि निवृत्त होणार, अश्विनने केले खळबळजनक वक्तव्य. भारत त्याच्या घरच्या मैदानावर बांगलादेशसोबत दोन सामन्यांची कसोटी मालिका खेळणार आहे. त्यातील पहिल्या सामन्यासाठी भारतीय संघाची घोषणा झाली आहे. त्यामध्ये भारतीय संघाचा स्टार फिरकीपटू रविचंद्रन अश्विनची देखील निवड झाली आहे. भारत बांगलादेश यांच्यातील पहिला कसोटी सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवर रंगणार आहे. तत्पूर्वी अश्विनने त्याच्या निवृत्तीबाबत मोठे वक्तव्य केले आहे. रविचंद्रन अश्विनच्या म्हणण्यानुसार तो भारतीय संघाचा माजी उत्कृष्ट फिरकीपटू अनिल कुंबळेची कसोटीमधले सर्वाधिक विकेटचे रेकॉर्ड मोडीत काढून निवृत्तीची घोषणा करणार आहे. भारतासाठी रविचंद्रन अश्विनची आतापर्यंतची कारकीर्द उत्कृष्ट राहिली आहे. त्याने भारतासाठी आतापर्यंत एकूण 100 कसोटी सामने खेळले आहेत. दरम्यान त्याने 3309 धावा आणि 516 विकेट्स घेतले आहेत. अश्विनने भारतासाठी एकदिवसीय सामन्यामध्ये 156 आणि T20 आंतरराष्ट्रीय सामन्यात 72 विकेट्स घेतले आहेत. अश्विन सध्या कसोटी क्रिकेटमध्ये भारतासाठी सर्वात विकेट्स घेणारा दुसरा गोलंदाज आहे. पहिल्या क्रमांकावर अनिल कुंबळे आहे. त्याने आपल्या कसोटी कारकिर्दीत 619 विकेट्स घेतले आहेत. अश्विनच्या मते अनिल कुंबळेची इच्छा आहे की मी त्यांचा कसोटी विकेटचा रेकॉर्ड मोडावा आणि नंतर निवृत्ती घ्यावी. त्यावर अश्विन म्हणाला, सध्या माझ्या मनात तसे काही नाही. मी फार दूरचा विचार करत नाही. फक्त त्या दिवसाचा विचार करतो. गेल्या काही वर्षात मी खूप मेहनत केली आहे आणि ज्या दिवशी मला सुधारणा होत नाही असे वाटले तेव्हा मी माझी निवृत्ती जाहीर करेन. माझे कोणतेही वैयक्तिक लक्ष्य नाही, पण मी त्याचा रेकॉर्ड मोडावा अशी अनिल कुंबळेची इच्छा आहे, असे अश्विन म्हणाला.